नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
हे बघा, मी आता काकाजीच्या शेतात आली आहे.
माझे नाव पूर्ण सतीराम यादव कोयचाडे, रहिवासी खातोडा,
जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी आहेत हे काकाजी. आणि त्यांच्याकडे बघा, हे खूप मोठी भाताची शेती आणि कापूस पिकाची पण शेती आहे. आणि त्यांच्या शेताच्या या बांधावर बघा, हे एक रानभाजी आहे. काकाजी, ही कोणती रानभाजी आहे?
हे फासाचं झाड आहे.
याला काही भागात फांदची भाजी सुद्धा म्हणतात. हे बघा, हे फासाची रानभाजी आहे. आपण बघू कोणती कशी असते फासाची रानभाजी. हा बघा, असा वेल आहे हा.
हा वेल आहे, पूर्ण पूर्ण वेल आहे.
आणि या वेलाचे जे पानं आहेत त्या कोवळ्या पानाची आणि देठाची आपण भाजी करू शकतो. आणि याच्यापासून खूप छान अळूवडीसारखी वड्या पण तयार होतात आणि मुटके पण तयार होतात. तर आपण आता बघू, हे भाजी आपण खुडून घेऊ. ही फासाची भाजी खूप पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी आणि खूप आरोग्यदायी आहे. ही बघा, याला कोणती फवारणी किंवा कीटक पण वापरले नाही. हे निसर्गामध्ये आपोआप उगवते आणि हे वाढत असते.
हो, निसर्गाचीच आहे देणगी.
त्यामुळे फवारणीचे जे काही आपण भाजीपाला खातो त्यापेक्षा जर हे असे बिना फवारणीचे रानभाज्या जर आपण खाल्ल्या तर आपण जुन्या लोकांप्रमाणे नक्कीच विविध आजारांपासून दूर राहू शकतो. हे बघा, मी आता अशी फासाची भाजी खुडून घेतलेली आहे. काकाजींनी बघा मला एवढी भाजी खुडण्यासाठी मदत केली. धन्यवाद काकाजी.
धन्यवाद.
हे बघा, आज मी तुम्हाला गुडवेल आणि फासच्या भाजीच्या पानामधला फरक दाखवते. हे पान असं लांबट गोल आहे आणि हे गोलाकार आहे, त्यामुळे हे पान फासचं आहे आणि हे गुडवेलचं आहे. या दोन रानभाज्या वेगळ्या वेगळ्या आहेत. आज मी तुम्हाला फासच्या रानभाजीपासून वडी बनवून दाखवणार आहे. कोवळ्या फासच्या पाल्यापासून आपण याची भाजी बनवू आणि या थोडेसे मोठे जे पान आहे यापासून आपण वडी बनवू. ही खायला खूप सुंदर लागते आणि खूप पौष्टिक पण आहे. फासच्या भाजीमध्ये विविध औषधी गुणधर्म आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात खनिजे आणि प्रथिने आहेत, त्यामुळे आपले शरीर निरोगी राहते. फासच्या भाजीमध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे सुद्धा गुणधर्म आहेत. ही भाजी पाचक आहे, त्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते.
त्वचेवर पुरळ आली किंवा काही जखम झाल्यास या पानाचा जर आपण रस लावला तर त्यावर आराम मिळतो. अशा प्रकारे ही रानभाजी खूप औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. अशा रानभाजीपासून आपण आज वडी तयार करू. याची आपल्याला वडी करायच्या पहिले हे बघा, याचे देठ असे हाताने खुडून घ्या आणि ही जी मागची या पानाची शीर आहे ही थोडं चाकूनी हे असं कापून घ्या. हे बघा, जी मोठी मोठी दिसत होती ती शीर आपण काढून घेतली. इथे बघा, हे असे आपण देठ काढून घेतले आणि हे पानं बघा किती छान झाले आहे. याला आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. च्या शिरा या धोप्याच्या पानासारख्या जाड नसतात, त्यामुळे या पूर्ण काढायची गरज नाही. हे बघा, आता मी पानं छान स्वच्छ धुवून घेत आहे आणि याला इथं चाळणीमध्ये ठेवलेले आहे. वडी बनवण्यासाठी हे बघा, मी 5 ते 6 ओली मिरची घेतलेली आहे, एवढं कोथिंबीर आहे, एवढे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत, एवढं अर्धा इंच आलं आहे आणि एवढं जिरं आहे. मी आता मिरची, जिरे, आलं आणि लसूण हे मिक्सरमधून थोडं जाडसर बारीक करून घेणार आहे. वडीकरिता हे बघा, मी आता या वाटीने एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी आता तांदळाचं पीठ घेत आहे. हे बघा, तांदळाच्या पिठामुळे वडी ही कुरकुरीत होते. ची वडी बनवण्यासाठी बघा, मी हे एक वाटी बेसन आणि अर्ध्या वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये हे मी मिरची, जिरे, लसूण वाटलेलं वाटण घालत आहे. यामध्ये मी बघा हा ओवा घालत आहे, थोडे तीळ घालत आहे, थोडी हळद घालत आहे, थोडी कोथिंबीर घालत आहे. लाल मिरची पावडर मी 1 चम्मच आणि थोडा अजून घेतलेला आहे आणि आता चवीपुरतं मीठ घेत आहे. आणि यामध्ये हे बघा, चिंचेचा कोळ आहे, हा मी यामध्ये घालत आहे. यामुळे भाजीचा जो काही उग्रपणा, कडवटपणा आहे तो कमी होऊन आंबटसर चवीला खूप सुंदर वडी लागते.
आता छान मिक्स करते आणि थोडं घट्टसर गोळा बनवून घेते. बघा, वडीसाठी मी आता असं बेसन तयार करून घेते. मी आता या फासच्या पानाला मागच्या साईडनं हे असं मिश्रण लावून घेते. हे बघा, आता हे पानाला पूर्ण लावून झालेलं आहे. आता मी हे दुसरं पान घेत आहे, त्याला पण मी आता हे बेसन लावून घेत आहे. असे आपण 4 ते 5 पानाची लेअर करू शकतो. त्याच्यानं आपल्याला वडीमध्ये खूप छान लेअर तयार होतात. हे तिसरं पान आहे, याची आपण गुंडाळी करू. हे बघा, आता ही वरच्या बाजून आपण असंच ठेवू याला. अशा पद्धतीने आपण सर्व 3 ते 4 पानाची लेअर बनवून याचे रोल बनवून घेऊ आणि त्याला वाफवून घेऊ. या पद्धतीने मी आता रोल बनवून घेतले आणि या रोलवर बघा पांढरे तीळ टाकले. ते खायला खूप सुंदर लागतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात वडीमध्ये. आणि ही वडी वाफवून घेण्यासाठी बघा मी एका गंजामध्ये पाणी उकळायसाठी ठेवलेलं आहे. आता ते उकळलेलं आहे आणि ही बघा मी आता चाळणी घेतलेली आहे. याला मी तेल लावून घेणार आहे थोडं, यामुळे हे रोल इथे चिपकणार नाही. आता हे रोल इथे चाळणीमध्ये ठेवू आपण. मी इथं छान रोल ठेवलेले आहे. बघा, यावर मी आता असं झाकण ठेवलं आहे आणि याला 15 ते 20 मिनिट वाफवून घे. मिनिट झालेले आहे. बघू ही वडी शिजली की काय. याला थोडं बेसन लागत आहे, त्यामुळे याला अजून 5 मिनिट याला पुन्हा शिजू देऊ. हे बघा, आता 20 मिनिट छान ही वडी शिजलेली आहे.
हे बघा, या चाकूला पण काही लागत नाही. आता ही छान शिजलेली आहे. याला आपण थोडं थंड होऊ देऊ आणि नंतर याच्या वड्या कापू. बघा, आता अशा वड्या छान चाकूनी कापून घेतलेल्या आहेत. फासचे पानं आकाराने अळूच्या पानापेक्षा लहान असतात, त्यामुळे याची वडीसुद्धा लहान तयार होते. याला आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये मंद आचेवर तळून घेऊ. कोणत्याही रानभाज्या या थोड्या उग्र आणि कडवटपणा असतो त्यामध्ये, त्यामुळे यामध्ये जर आपण चिंचेचा कोळ घातला किंवा निंबू जर घातलं तर तो उग्रपणा कडवटपणा कमी होतो आणि चवीला खूप सुंदर ही वडी लागते. हे बघा, आता अशी तळून घेत आहे. आपण या वड्या अशा वाफवलेल्या सुद्धा खाऊ शकतो, पण तळून खाल्ल्या तर त्या कुरकुरीत होतात. या वाफेवरच आधी शिजल्या असल्यामुळे या तळताना पण त्या लवकर तळून होतात. हे बघा, किती सुंदर कलर आला याला. आपण या पेपरवर या वड्या काढून घेऊ. याप्रमाणे सर्व वड्या आपण काढून घेऊ तेलामधून. आता फासच्या पानाची वडी मी जे बनवली आहे ही आता छान तळून बघा, हिचा आवाज किती सुंदर येत आहे, अशी कुरकुरीत झालेली आहे. याची मी आता चव घेऊन बघते. वाव, खूप कुरकुरीत. वडी ही खाण्यासाठी थोडं खारपणा लागतो जिभेला, पण ही फासाची वडी अजिबात खवखवपणा लागत नाही, खूप छान लागते. फासाच्या वडीची टेस्ट घेऊन बघत आहे अक्षरा. कशी झाली अक्षरा वडी, खाऊन बघ.
हो.
एकदम तिचा आवाज कुरकुरीत येत आहे खाण्याचा.
एक नंबर झाली आहे वडी, तुम्ही खाऊन बघा, खूप छान आहे.
धन्यवाद अक्षरा, तुला ही वडी आवडली. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या फास किंवा फांदच्या रानभाजीपासून वडी कशी बनवायची यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याप्रमाणे वडी बनवून खा व जुन्या लोकांप्रमाणे निरोगी राहा. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.